बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या रायगड यशोभूमी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. उरण तालुक्यातील पोलारिस लॉजिस्टिक पार्क भेंडखळ येथे कलमारच्या टायरखाली चिरडून ट्रक ड्रायव्हरचा मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पोलारिस सी एफ एस भेंडखळ येथे ही दुर्दैवी घटना घडली. ट्रक ड्रायव्हर सैफुल्ला अमीरुल्ला खान, वय वर्षे एकतीस, राहणार ग्राम नदवलिया अंतरी, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश अशी त्याची माहिती आहे. या दुर्दैवी अपघातानंतर राजकीय फोनाफोनी झाल्याने भेंडखळचे हे पोलारिस लॉजिस्टिक पार्क कोणाचे अशी चर्चा सुरू झाली. सी एफ एसमध्ये जो अपघात झाला त्याला पूर्णपणे व्यवस्थापन जबाबदार असल्याचा आरोप होतोय. सैफुल्ला खान हा उत्तर प्रदेश राज्यातून रोजगाराच्या शोधार्थ महाराष्ट्रात आला होता. तसे अनेक परप्रांतीय लोक रोजगारासाठी उरणमध्ये आले आहेत. त्यातील काही जण उरणमध्ये मालामाल झालेत तर काही जण गरीबच आहेत. सैफुल्ला खान हा त्यापैकीच एक. ट्रक ड्रायव्हर म्हणून तो आपली गुजराण करीत होता. त्याच्या अकाली मृत्यूमुळे त्याचे कुटुंब उघड्यावर आले. या अपघाताला सर्वस्वी जबाबदार पोलारिस लॉजिस्टिक पार्कचे व्यवस्थापन असल्याचे बोलले जाते. पोलारिस लॉजिस्टिक पार्कमध्ये सुरक्षित साधनांचा अभाव होता, त्यामुळेच हा अपघात झाल्याची चर्चा आहे. अपघाताला कारणीभूत पोलारिस व्यवस्थापनावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी ट्रक ड्रायव्हर आणि कामगार वर्गातून होते. दुर्दैवी सैफुल्ला त्या दिवशी आपले ट्रकवरील काम संपवून कलमारच्या खाली उतरून उभा होता. त्यावेळी कलमारचा चालक दुर्ग विजय कानोजिया, राहणार जासई, याने त्याच्या ताब्यातील कलमार पंचेचाळीस टी क्रमांक एच अकरा साठ बारा सत्तावीस बेभानपणे रस्त्याच्या सभोवतालच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करीत चालवले. हलगर्जीपणाने व अविचाराने कलमार चालवल्याने सैफुल्ला खान हा गाडीच्या मागच्या चाकाखाली आला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. या अपघाताने पोलारिस सी एफ एस मध्ये एकच खळबळ उडाली. प्रकरण दाबण्याचा प्रयत्न सुरू असताना एका कामगाराने सदर अपघाताचे फोटो व्हायरल केले. त्यामुळे जनतेला आणि प्रशासनाला पोलारिसमध्ये अपघात झाल्याचे समजले. या प्रकरणी मोठा राजकीय हस्तक्षेप सुरू असल्याचे बोलले जाते. उरण पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अ दोनशे एकोणऐंशी अन्वये गुन्हा दाखल झालाय. या घटनेची खबर फिर्यादी रामानुजन राम खिलावन यांनी उरण पोलीस ठाण्यात दिली. खबर मिळताच उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलाणी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय राठोड व गुन्हे प्रकटीकरण पथक बीट उरण पोलीस ठाणे व बीट मार्शल दोन वरील अंमलदार यांनी जातीने घटनास्थळी चार ते साडेपाच वाजण्यादरम्यान भेट दिली. अपघाताचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक हनीफ मुलानी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश गोरे करीत आहेत. दरम्यान उरण पोलिसांनी पोलारिस लॉजिस्टिक पार्क व्यवस्थापनाची चौकशी करून त्यांच्यावरही कारवाई करावी अशी मागणी होत आहे. Raigad Yashobhumi news bureau, Uran.